गोष्टीचे नाव आहे ससुल्या आणि बेडूक. गोष्ट लिहिली आहे बजरंग पावरा. ससुल्या आणि बेडकाची मैत्री होती. एके दिवशी ससुल्याने बेडूक मामाला आपल्या घरी पाहुणा म्हणून बोलावले. बेडूक मामा त्या दिवशी सकाळी लवकर झोपून उठला, आंघोळ केली आणि स्वतःची तयारी सुद्धा केली. आता निघायचे, पण ससुल्यासाठी काय घेऊन जाऊ असा प्रश्न बेडकाला पडला. डब्यात बेसनाचे, शेंगदाण्याचे लाडू आहेत, ते घेऊया. बेडूक मामा निघाले डराव डराव करत, टुनू टुनू उड्या मारत. रस्त्यात त्याला भेटला कोल्होबा. कोल्होबा म्हणाले, बेडूक मामा, बेडूक मामा, डराव डराव करत कुठे निघाले? बेडूक मामा म्हणाले, डराव डराव करत मी निघालो लाडू घेऊन ससुल्याकडे. कोल्होबा परत म्हणाले, मला पण दे ना लाडू. बेडूक मामाने एक लाडू दिला आणि पुढे निघाला. थोडं पुढे गेल्यावर भेटलं अस्वल. म्हणाले, बेडूक मामा, बेडूक मामा, डराव डराव करत कुठे निघाले? बेडूक मामा म्हणाले, डराव डराव करत मी निघालो लाडू घेऊन ससुल्याकडे. अस्वल पण परत म्हणाले, मला पण दे ना लाडू. बेडूक मामाने एक लाडू दिला आणि पुढं निघाला डराव डराव करत. रस्त्यात खूप जण भेटले, प्रत्येकाला एक एक लाडू दिला. असे करत करत शेवटी शेंगदाण्याचा एकच लाडू राहिला आणि बेडूक मामा ससोल्याकडे पोहोचले. बेडूक मामा आल्याने ससोल्याला खूप बरे वाटले. बेडूक मामा आणि ससोल्या दिवसभर खूप गप्पा केल्या आणि खूप खेळ खेळून लाडू वाटून वाटून खाल्ला. आणि ससोल्याने बेडूक मामाला म्हटले, आज तू आल्यामुळे मला खूप खेळायला मिळाले. पुढच्या वेळी मी तुझ्याकडे येईन, त्यावेळी आपण कोल्होबा आणि अस्वलाला खेळायला बोलावू. त्यावेळी नवीन खूप खेळ खेळूया. बेडूक मामा तेथून टुनू टुनू उड्या मारत, डराव डराव करत त्याच्या घरी निघून जातो.